नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर आता मकोका अंतर्गतही कारवाई करण्यात आली. या पार्श्वभूमीवर अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत वाल्मिक कराड फरार असताना त्याच्या सर्व मालमत्ता दुसऱ्यांना ट्रान्सफर केल्याचा दावा केलाय. आज पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राजकीय व्यंगचित्रे मांडण्यासाठी बालकडू वस्त्रहरण व्यंगचित्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना अंबादास दानवे यांनी आरोप केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी मविआत नवा बॉम्ब टाकलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्याबाबत नाराजी व्यक्त केल्याची माहिती सुषमा अंधारे यांनी माध्यमांना दिली आहे. यामुळे महाविकास आघाडीवर धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. पुण्यातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी बनवल्या जात असलेल्या रिंग रोडसाठी पुरंदरमधील शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जातात. मात्र शेतकऱ्यांना दिला जाणारा मोबदला कमी असल्याने काही शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी द्यायला विरोध दर्शवलाय. मात्र शासकीय अधिकारी जमीन देण्यासाठी दबाव आणत असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले. राज्यातील पहिला तृतीयपंथी सामुदायिक विवाह सोहळा आज पिंपरी चिंचवड शहरात पार पडला. नारी the woman संस्थेच्या प्रयत्नातून हा सोहळा आयोजित करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष आसिफ शेख, उपाध्यक्ष अर्चना मेंगडे, भाई विशाल जाधव आणि पत्रकार अरुण कांबळे यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी झाला. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी शहराच्या सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नतीसाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह याच प्रयत्नांचा भाग म्हणून ओळखला जात आहे. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागामध्ये पूर्वी कंत्राटी कामगार म्हणून कामाला असलेल्या एका तरुणाने म्हाडात सदनिका मिळवून देण्याच्या बहाण्याने सहाशे लोकांची बावीस लाख एक्केचाळीस हजार सातशे साठ रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप समोर आलाय. प्रतीक राजेश धाईंजे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून या प्रकरणी एका व्यक्तीने भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. महात्मा ज्योतिराव फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी भूसंपादन आणि रहिवाशांचे अन्यत्र पुनर्वसन करण्यासाठी सरकारने आज प्रशासकीय मान्यता दिली. या कामासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून प्रशासकीय मान्यता मिळाल्याने आता या स्मारकाच्या विस्तारीकरणाला अधिक गती मिळणार आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील पर्यायी रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आल्याची माहिती आहे. वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे कामात अडथळे येत असले तरी काम सुरू ठेवण्यात आले आहे. मात्र येत्या जूनपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात येण्याची माहिती Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आणि या पर्यायी रस्त्यांमुळे मुंबई पुणे प्रवास तेरा पॉईंट तीन किलोमीटर अंतराने कमी होणार आहे.
गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली आहे. या गुन्हेगारीवरती वचक बसवण्यासाठी आणि शहरात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी आता पोलीस अलर्ट मोडवरती आले आहेत. आता शहरामध्ये गुन्हेगारी संपवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी मोठा निर्णय घेतलाय. पुणे शहरात पोलिसांचे अस्तित्व दृढ करण्यासाठी आणि नागरिकांना तातडीने मदत पुरवण्यासाठी कॉप चोवीस हा महत्त्वाकांक्षी उपक्रम पुणे पोलिसांनी सुरू केलाय आणि या उपक्रमांतर्गत सातशे सव्वीस पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. धायरीतील डी एस के विश्व परिसरातील व्यावसायिकाला धायरी भागातील निर्जन ठिकाणी बोलवून शस्त्राच्या धाक्याने लुटण्यात आले. नांदेड सिटी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून एका तरुणासह अल्पवयीन साथीदारांना पकडले. या प्रकरणी भारत किसन धिंडले याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याबरोबर असलेल्या तीन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. याबाबत एका व्यावसायिकाने फिर्याद दिली होती. ही घटना चौदा जानेवारी रोजी रात्री आठच्या सुमारास धायरीतील डी एस के विश्व परिसरातील एका शाळेजवळ घडली. प्रवासी महिलेचा विनयभंग करून पसार झालेल्या रिक्षा चालकाला हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. शिवशंकर वैजनाथ परळीकर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. या प्रवासी महिलेचा विनयभंग करून पसार झालेल्या रिक्षा चालकाला हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. शिवशंकर वैजनाथ परळीकर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. याबाबत एका महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. हडपसर गाडीतळ ते मांजरी भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण पोलिसांनी तपासले आणि चित्रीकरणावरून पसार झालेल्या रिक्षा चालक परळीकर याचा माग घेऊन पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.